किरकोळ अपघाताच्या भरपाईसाठी अमानुष मारहाणीत वृद्धाचा झाला मृत्यू. किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चारचाकी वाहन चालकास अमानुषपणे बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना खटाव तालुक्यातील बनपुरी येथे घडली आहे. या निर्घृण मारहाणीत सोलापूर जिल्ह्यातील पिं पिंपरी तालुका माळशिरस येथील रहिवासी संजय पांडुरंग करचे, वय वर्ष पंचावन्न, यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोराविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. हल्लेखोरांच्या मारहाणीत संजय करचे यांचा पाय आणि बरकडी मोडली, तसेच तोंडातून रक्तस्राव झाला आहे. त्यांच्याकडील दहा ते पंधरा हजार रुपये काढून घेतले असता संजय करचे यांच्या अंगावर, पाठीवर, छातीवर आणि गुप्तांगावर गंभीर मारहाणीचे वण स्पष्ट दिसत आहेत, असे फिर्यादीत म्हटले आहे. याबाबत मयत संजय करचे यांची कन्या सोनाली संजय करचे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या माहितीनुसार त्यांचे वडील संजय करचे हे चारचाकी वाहनातून कांदे भरून नातेपुते येथून सांगलीकडे जात होते. रविवार दिनांक पंधरा जून रोजी त्यांच्या चारचाकी वाहनाचा एका दुचाकीला घासून किरकोळ अपघात झाला होता. त्यानंतर दुचाकीवरील अज्ञात इसमांनी पाठलाग करून त्यांना थांबवले. हल्लेखोरांनी आणखी काही लोकांना बोलावून त्यांना लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी रॉडने अमानुष मारहाण केली. या बेदम मारहाणीत त्यांचा पाय आणि बरकडी मोडली, तसेच तोंडातून रक्तस्राव झाला. हल्लेखोरांनी त्यांच्याकडील दहा ते पंधरा हजार रुपये काढून घेतले. संजय यांच्या अंगावर, पाठीवर, छातीवर आणि गुप्तांगावर गंभीर मारहाणीचे वण स्पष्ट दिसत होते. संजय करचे यांना उपचारासाठी खडकी येथे नेले. मात्र सोमवार दिनांक सोळा रोजी सकाळी त्यांना अधिक त्रास होऊ लागल्याने म्हसवड येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती अधिकच खालावल्याने त्यांना पुढील उपचारासाठी म्हसवड येथील सरकारी दवाखान्यात नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अमानुष घटनेप्रकरणी अज्ञात हल्लेखोराविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.